निलंग्यात भव्य पदयात्रा करून शक्ती प्रदर्शन केले. चंद्रकांत खैरे, लिंबण महाराज रेशमे यांच्या रूपाने मशाल पेटणार. निलंग्यात मशाल पेटणार असून चंद्रकांत खैरे आणि लिंबण महाराज रेशमे यांच्या रूपाने शहरात राजकीय क्रांती होणार असा दावा यावेळी करण्यात आला. याच पार्श्वभूमीवर निलंग्यात भव्य पदयात्रा काढून शक्ती प्रदर्शन करण्यात आले. शहरातील प्रमुख मार्गांवरून काढण्यात आलेल्या या पदयात्रेत मोठ्या संख्येने कार्यकर्ते व समर्थक सहभागी झाले होते. पदयात्रेमुळे संपूर्ण शहरात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले असून परिवर्तनाचा संदेश थेट जनतेपर्यंत पोहोचवण्यात आला. जनतेच्या प्रश्नांसाठी आणि निलंग्याच्या सर्वांगीण विकासासाठी हा लढा अधिक तीव्र केला जाईल असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला. पदयात्रेनंतर कार्यकर्त्यांमध्ये जोश संचारला असून आगामी निवडणुकीत मोठा बदल घडेल असा विश्वास व्यक्त होत आहे.
जबरदस्त महाराष्ट्र आहे आणि अनेकांनी त्या ठिकाणी रिस्पॉन्स दिला. लिंबड महाराज मी पाहत होतो, कारण आता आम्हाला अनेक अनेक अनुभव आहे. ज्यांनी समोरच्या व्यक्तीने नमस्कार केला, स्वतःहून थांबले, नमस्कार केला, हे समजायचं की हे पण आपल्याला आहे. आणि असे अनेक, म्हणजे एकही म्हणजे दहा लोक पण कमी झाले नाही, महिला पण कमी झाल्या नाही. इथून जसं निघून तिथे आले सगळे सगळे जबरदस्त रॅली आहे. शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने या ठिकाणी साहेब आले होते, त्यावेळेस मी होतो त्यांच्याबरोबर. त्याचप्रमाणे आज उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडी स्थापन झालेली आहे. त्यामध्ये या ठिकाणी लिंबड महाराज आमचे उमेदवार आहे अध्यक्षपदाचे, पण नाही, अध्यक्षपदाचे उमेदवार आहेत आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे आणि आम्हाला साथ दिली आहे शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने आणि आम्ही दोन्ही मिळून त्या ठिकाणी जोरदारपणे लढतोय आणि निश्चितपणे या गद्दारांचा पराभव होणार, या भ्रष्टाचारांचा पराभव होणार आणि लोकांना त्या ठिकाणी जे पाहिजे की नगर हे निलंगा नगर चांगलं स्वच्छ झालं पाहिजे, सुंदर झालं पाहिजे, तिथे कुठेही घाण नसले पाहिजे, लाईट, पाणी, पाणी सोय सगळे ते आमचे उमेदवार त्या ठिकाणी निर्माण महाराज कर करणार आहे. आणि म्हणून मला या तुमच्या सर्वांच्या माध्यमाद्वारे मी चॅनलद्वारे मी आमच्या आपल्या निलंग्याच्या सर्व नागरिकांना अगदी विनंती करेन. मी खास महाराजांसाठी मी संभाजीनगरवरून इथे आलो. माझ्याकडे संभाजीनगरमध्ये निलंग्याचे अनेक जण राहतात, ते आम्हाला मला फोन केला, तुम्ही गेलं मग आम्हाला काय नाही बोलवलं, पण हरकत नाही, तुम्ही फक्त तुम्ही फोन करा सगळ्यांना मतदान करायचं. आता निवडणुका सगळ्या जाहीर झाल्यामुळे आता धावपळ झाली आणि म्हणून आज या ठिकाणी मी मुद्दाम सांगेन, खूप मोठी रॅली निघाली, खूप जबरदस्त रॅली निघाली,
शिवसेना असो किंवा राष्ट्रवादी काँग्रेस असो, मी जनतेचा जनसेवक आणि जनता माझी मालक हे ब्रीदवाक्य घेऊन आज लोकांपर्यंत चाललेत. शेवटचा दिवस आणि लोकांचा उत्साह काय?
जबरदस्त आहे. लोकांचा उत्साह फक्त तुम्ही रॅली पाहिली असेल, सकाळी जाताना पण पाहिली आणि आता सम समारोपावेळी पाहिली, म्हणजे हा रिस्पॉन्स फक्त लिंबड महाराजांच्या एका प्रेमापोटी, एका ते सर्व धर्मीयांना, सर्व मद सगळ्यांना मदत करतात, गरिबांना मदत करतात आणि त्यामुळे सर्वजण त्या ठिकाणी त्यांचा विजय करण्यासाठी इथे आलेले आहे.
आई जगदंबेचा आशीर्वाद घेऊन रॅली काढण्यात आली आणि छत्रपती शिवरायांच्या चरणी नतमस्तक होऊन समारोप कसं पाहता येईल?
हा आई जगदंबा आपले सर्वांची आई आहे. हनुमंत पाठीमागेच आहे, हनुमंताला सुद्धा दर्शन केलं, दोघांनाही प्रार्थना केली मी, दोघांनाही महाराज नतमस्तक झाले आणि म्हणून म्हटलं आईला सांगितलं, आई प्रचंड मताने आमच्या लिंबड महाराज निवडून येऊ दे, मी तुझ्या परत दर्शनाला येईल. आणि त्याचप्रमाणे इथे आता आल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज हे आपलं दैवत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्यामुळे आपण आज हिंदू म्हणून आहोत आणि म्हणून मी या ठिकाणी सांगेल की छत्रपती शिवाजी महाराजांचे फक्त नाव घेऊन उपयोग नाही, त्यांच्या शिकवणीचं आचरण केलं पाहिजे आणि आम्ही ते करतोय.
अठरा पगड जातीला शेवटच्या टप्प्यामध्ये मतदारांना आपण काय आवाहन कराल?
नाही, मी आपल्या सर्वांच्या चॅनलच्या माध्यमाद्वारे मी विनंती करेन सर्व या आपल्या या शहरातील नागरिकांना, मतदारांना, की आम्ही तुमची सेवा ही सतत करत राहू. शिवसेना प्रमुखांनी आम्हाला सांगितलं ऐंशी टक्के समाजकारण वीस टक्के राजकारणाचा जो मंत्र दिला त्या मंत्राच्या आधारे त्या ठिकाणी उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली विकासाचं काम, आदित्य ठाकरेंच्या नेतृत्वाखाली विकासाचं काम हे आम्ही त्या ठिकाणी ते करू. हा विकास झाला पाहिजे, संरक्षण मिळालं पाहिजे नागरिकांना आणि मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी नागरिक आनंदात राहिले पाहिजे, ही भूमिका आमची आहे.
एकवीसला गुलाल कोणाचा?
एक गुलाल आदरणीय आमचे महाराज लिंबन महाराजांचा
आदरणीय नाही उदर शिवसेने शिवसेने गुलाल उधळण्यासाठी येणार
महाराजांचा गुलाल राहील, म्हणजे आमचा दोन्ही पक्षाचा.
येणार
हां, शंभर टक्के राहील. मी माझा मी आजपर्यंत माझा जो अनुभव आहे, मी अनेक निवडणुका लढलो, जिंकलो, पराभव झाला असेल किंवा बाकीच्या सगळ्या त्या ठिकाणी मी लढवल्या पण आहे, पण त्याचा सर्व पाहिलं मी. या ठिकाणी मला ताबडतोब समजतं की हा नागरिक आपल्याला मतदान करणार आहे.
म्हणजे हे विजय शिवसेना आणि राष्ट्रवादी ह्याच्या माध्यमातून होतो.
हा विजय महाविकास आघाडीतील शिवसेना आणि राष्ट्रवादी पक्षाचा आहे, म्हणजे उद्धव साहेब आणि शरद पवारांचा आहे.